अकोट फाईल परिसरात घडलेल्या घरफोडी प्रकरणाचा पोलिसांनी चोवीस तासांच्या आत छडा लावला आहे. एकोणीस वर्षीय आरोपीला अटक करून सुमारे पाच लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. पोलिसांच्या तत्परतेचे सर्वत्र कौतुक होत आहे. सत्तावीस जुलै रोजी अकोट फाईल परिसरातील शादाब नगर येथे राहणारे अमिनुद्दीन मेहमूदुल हसन हे कुटुंबासह बाहेर गावी गेले असताना त्यांच्या घरात चोरीची घटना घडली. दुपारी तीन ते रात्री अकरा यापर्यंत अज्ञात चोरट्याने घरात घुसून तब्बल सहा लाखांची रोकड आणि दहा ग्रॅम सोने असा सुमारे सहा लाख सत्तर हजार रुपयांचा ऐवज चोरून नेला. घटनेनंतर अकोट फाईल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेता पोलीस निरीक्षक शेख रहीम यांच्या मार्गदर्शनाखाली विविध पथके तयार करण्यात आली. पोलीस उपनिरीक्षक शेख अख्तर यांच्या नेतृत्वात A S I Anis Pathan, Prashant Ingale, Yogesh Katkar, Santosh Chincholkar यांच्यासह अनुभवी अधिकाऱ्यांच्या टीमने तांत्रिक आणि बौद्धिक पद्धतीचा वापर करत संशयितांचा शोध घेतला. अखेर एकोणीस वर्षीय खिबर उर रहमान या संशयिताला ताब्यात घेण्यात आले. त्याने गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर त्याच्याकडून दोन मोबाईल, सोने आणि रोकड असा एकूण पाच लाख दोन हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधिक्षक रेड्डी, उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली शेख रहीम, पोलीस उपनिरीक्षक शेख अख्तर, A S I Anis Pathan, Prashant Ingale, Yogesh Katkar, Santosh Chincholkar, Harshal Shrivas, Imran Shah, Girish Tidke, Amir, Om Painwal यांनी केली.